नमस्कार, शामियाना किचन्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शामियाना किचन्समध्ये पौष्टिक असं मुळ्याचं थालीपीठ बनवतोय. ही मुळ्याची रेसिपी खूप सोपी आहे, त्याचबरोबरीने झटपट अशी तयार होते. फक्त मुळ्याची रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी त्याचबरोबरीने कधीही जेवणाबरोबर देखील खाऊ शकता. चला तर मग यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मुळा घेतलेला आहे. मुळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि खिसणीने खिसून घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून इथे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मुळा पाणी नितळण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजेच मुळ्याचा रस आपल्याला बाजूला काढायचा आहे. अशा प्रकारे ठेवून द्यायचं आहे. मुळ्याचा रस निघतोय तोपर्यंत आपण पुढील वाटणाकडे वळूयात. यासाठी इथे लागणारं साहित्य पाहूयात. इथे एक मूठ कोथिंबीर, तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची, कसुरी मेथी, आलं, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे. यानंतर इथे एका खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे. ही पेस्ट तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील वाटून बनवू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये वाटलेली एक वेगळीच चव अशी लागते. यानंतर यामध्ये अर्धा चमचापेक्षा कमी ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे. छान खलबत्त्यामध्ये जाडसर असं दाखवल्याप्रमाणे मिश्रण वाटून घ्यायचंय. यानंतर पुढील वाटणाकडे वळूयात. यासाठी आल्याचा तुकडा साल काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबरीने लसणाच्या पाकळ्या, जर लहान लसणाच्या पाकळ्या असतील तर जास्त घ्या. यानंतर तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पाने घालून छान वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. दोन्ही आपण भरड काढल्याप्रमाणे वाटून घेतलेला आहे. यानंतर इथे एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अशा प्रकारे खड्डा करायचा. यामध्ये अर्धा वाटी बेसन घालायचे. त्याचबरोबरीने यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाहू शकता तीनही पीठ एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहेत सुरुवातीला, म्हणजे छान असे थालीपीठ तयार होतात. यानंतर इथे पुन्हा अशा प्रकारे खोलगट भाग करून घेतलेला आहे. यामध्ये तयार ओवा, जिरं आणि तिळाची भरड घालायची आहे. त्याचबरोबरीने एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. लसूण, मिरची, कढीपत्त्याची पेस्ट घालायची आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबरीने अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक अशी चिरून. त्याचबरोबरीने एकदम बारीक असा चिरलेला कांदा घालायचा आहे, जेणेकरून थालीपीठ करताना जड जात नाही, एकदम बारीक चिरायचा आहे. यानंतर यात आपण खिसून घेतलेला मुळा जो मिठामध्ये भिजवत ठेवलेला तो छान असा गाळून घालणार आहोत. मुळ्याला सुटलेलं सर्व पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. यानंतर यामध्ये छान असा मुळ्याचा फक्त किस घालायचा आहे आणि यामध्ये आपण दही घालतोय. अर्धी वाटी दही घातलेला आहे. दही घालून जेवढं पाणी न घालता मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आवश्यकतेनुसार लागेल तसं यामध्ये पाणी घालायचंय आणि एकजीव असं जोर लावून मिश्रण मळून घ्यायचंय. थालीपीठाचं मिश्रण जास्त घट्ट करायचं नाही, छान असं मीडियम मिश्रण ठेवायचं जेणेकरून थालीपीठ छान तयार होतात. इथे आपण छान जोर लावून पीठ मळायचं आहे. कोणतंही पीठ मळताना जोर लावून मळायचं जेणेकरून छान चपात्या किंवा थालीपीठ पुऱ्या तयार होतात. चला तर मग पुढे थालीपीठ कशा प्रकारे बनवायचे हे पाहूयात. यासाठी इथे पोलपाट घ्यायचंय, त्यावरती कापड ओलं करून अंथरून घ्यायचं आहे. यानंतर इथे जेवढा गोळा घ्यायचा आहे थालीपीठ बनवण्यासाठी अशा प्रकारे थोडं पाणी घेऊन छान जोर लावून मळून घ्यायचं आहे. तो देखील सिंगल सिंगल थालीपीठ बनवताना देखील प्रॉपर गोळे मळून घ्यायचे आहेत. यानंतर कापडावरती थोडं पाणी घालायचं आणि थालीपीठचा गोळा ठेवायचा आणि दाखवल्याप्रमाणे अशा थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. इथे छान आवडीप्रमाणे मोठे किंवा लहान थालीपीठ तयार करायचे आहेत, मध्यम आकाराचे तयार करायचे. अशा प्रकारे होल करायचे थालीपीठला जेणेकरून तेल सोडल्यानंतर आतमध्येपर्यंत मुरलं जातं. यानंतर तव्यावरती तेल लावायचे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तवा छान गरम झाला की तेल पसरवून घ्यायचे आणि कापड पलटी करून अशा प्रकारे थालीपीठ तव्यावरती सोडून द्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि थालीपीठ परतून घ्यायचे. नंतर गॅसची फ्लेम लो मीडियम करायची आहे आणि तेल सोडायचे चौकटीवरती आणि छान थालीपीठच्या किनारीचा रंग असा दिसला की पलटून घ्यायचा आहे. थालीपीठाच्या कडा थोड्या सुकल्या जातात की समजून जायचं थालीपीठ थोडं शिजलं गेलंय आणि नंतर पलटून घ्यायचं आहे. छान दोन्ही बाजूने खरपूस रंग येईपर्यंत थालीपीठ परतून घ्यायचंय. इथे थालीपीठचं मिश्रण बनवताना तुम्ही मुळा न घालता देखील साधं सिंपल असं थालीपीठ बनवू शकता किंवा तुम्हाला या जागी बटाटं किंवा वेगळं काहीतरी घालायचं असेल ते देखील घालू शकता. इथे थालीपीठचं पिठामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ न वापरता तुमच्या आवडीचं किंवा घरात जे पीठ अवेलेबल असेल ते पीठ घालून देखील थालीपीठ बनवू शकता. इथे अशाच प्रकारे आपण थालीपीठ बनवून घेऊयात. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे जेणेकरून तवा छान तापलेला राहतो. वरण मधनं मधनं तेल सोडायचे आणि होल अवश्य करायचे आहेत. थालीपीठामध्ये छान परतले जातात. इथे असेच थालीपीठ करून घेऊयात. हे ज्वारीचे मुळा घालून तयार केलेले पौष्टिक थालीपीठ बनवण्यासाठी खूप सोपे आहेत. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यामध्ये त्याचबरोबरीने जेवणामध्ये देखील बनवू शकता. पटकन तयार होणारी आहे.
चला तर मग पुढे आपण चविष्ट अशी चमचमीत दही बनवतो. यासाठी इथे दही घेतलेली आहे. दह्यामध्ये पिठी साखर किंवा साखर घालायची आहे. त्याचबरोबरील चवीनुसार मीठ घालायचे. दह्यामध्ये कधीही मिक्स करताना मीठ घालायचे, जेणेकरून चव वाढते. इथे एकजीव म्हणजेच मिक्स करून फेटून घ्यायचं आहे दही. इथे दही तयार झालेलं आहे. यानंतर इथे तेलामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्यांचं मधनं काप करायचे आहेत, जेणेकरून मिरच्यांच्या बिया उडत नाहीत आणि छान पांढरे डाग येईपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मिरच्या काढून घेऊयात. गॅसची फ्लेम लो मिडियमच ठेवायची. तेल छान तापून घ्यायचं आहे. यानंतर इथे तळलेल्या मिरच्या, त्यावरती मीठ सोडायचे आणि इथे छान चमचमीत असे चवदार थालीपीठ तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.